आणि ही मोठी मोठी मंडळी जी स्वतः दोनदा आमदार, तीनदा खासदार तोंडसुख घेत आहे, पालकमंत्र्यावर रोज काही ना काहीतरी ऐकायला भेटायला लागलंय. पण मला सांगा, मी त्यांना विचारते, ह्या जिल्ह्यामध्ये स्वतःला आमदार खासदार पाच पाच वेळेस झाले, स्वतःच्या छातीवर हात ठेवून विचारा, जिल्ह्याच्या प्रगतीसाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी तुम्ही कोणतं काम केलं?
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी विविध योजना, आरोग्य व योग्य शिक्षण देण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करू. मागील पंधरा पंधरा वर्ष जिल्हा परिषदेत सत्तेत राहून सत्ताधाऱ्यांनी काहीच विकास कामे केली नाहीत. येणाऱ्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली एरंडेश्वर गटाचा चेहरा मोहरा बदलून टाकू अशी ग्वाही राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी दिली. एरंडेश्वर जिल्हा परिषद गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर स्मिता संजय कदम तसेच पंचायत समिती गणाच्या उमेदवार कोमल कैलास काळे व शकुंतला कृष्णा बोबडे यांच्या प्रचारार्थ दिनांक दोन फेब्रुवारी रोजी एरंडेश्वर येथे आयोजित सभेत त्या बोलत होत्या. यावेळी ज्येष्ठ नेते मदनराव काळे, माजी सभापती बाजार समिती बालाजी देसाई, माजी सभापती पंचायत समिती माधवराव कदम, भारतीय जनता पक्षाचे एकऋषिकेश सुकनूर, संजय कदम, पूर्णेचे उपनगराध्यक्ष मुकुंद भोळे, गुट्टे काका मित्र मंडळाचे सुभाष देसाई, बापूराव घाटोळ, राजेश काळे, महाजी देसाई, पांडुरंग माऊली काळे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पुढे बोलताना मेघनाताई म्हणाल्या, एरंडेश्वर गटातील व गणातील तिन्ही उमेदवार ह्या उच्च शिक्षित तसेच प्रगतशील शेतकरी परिवारातील आहेत. ते आपल्या भागाचा नक्कीच विकास करतील. मतदारांनी त्यांना विजयी करावे आहे आवाहन केले. ज्येष्ठ नेते मदनरावजी काळे यांनी विरोधकांनी केलेल्या निकृष्ट कामाचा तर राजेश काळे यांनी विरोधकांचा तुम्ही सत्तेत असताना विकास का केला नाही असा खरपूस समाचार घेतला. मारुती मंदिर परिसरात आयोजित या सभेस नागरिकांची मोठी गर्दी होती.